सकाळ सकाळ अशी मस्त अशी पूजा केलेली आहे. घरच्या गुलाबाला फुलं लागलेत, किती छानपैकी फुलं लागलेत बघू शकता. आणि रांगोळी काढली. चक्कूच्या झाडाला पाणी दिलेलं आहे. चक्कू लागले तिथं, मोठे मोठे झालेत. आता चक्कूचं सीझन आहे. खारकाचं झाड एवढं मोठं आलेलं आहे. पेरूचं झाड बघू शकता. खारकाचं झाड, पेरूचं झाड आणि खूपच चक्कू लागलेत. मोठे मोठे चक्कूचं सीझन आहे. बारक्या झाडाला लागलेत. सर्व झाडाला पाणी देऊन घेतलेलं आहे. मोठी मोठी आळी केली ती चक्कूच्या झाडाला. एवढं मोठं चक्कूचं झाड आहे. आणि आंब्याचं झाड बघू शकता, एवढं मोठं झालंय. हा बघा, मोठं लट झालंय, वर वाढायला लागलंय. नवती फुटलेली आहे. हे अशोकाचं झाड, कढीपत्त्याचं पण झाड एवढं मोठं झालंय. आणि ही मला वाटलं येतंय का नाही, की पण आलंय झाड कढीपत्त्याचं छान. आणि ह्या झाडाला रोज फुलं लागतात, रोज देवासाठी नेते. गवत आलेलं आहे, काढायचंय गवत. काँग्रेस एवढा मोठा आलाय बघा. आणि सकाळीच बागेला पाणी दिलेलं आहे. बाग बघू शकता. झाडाला फुलाच्या कळ्या आल्या, त्या फुलं पण आहेत. नारळाचं झाड, जांभळीचं झाड किती मोठं झालंय.
बघू शकता. ही पिवळी जास्वंद आहे. कोंबड्या खाऊ नये म्हणून हे ठेवलेलं आहे. या बकेटा खाल्लं झाड पूर्ण कोंबड्याने खाल्लंय. आणि कशी वाटली बाग ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा बाग आमची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मागं मी झाडं भरणीमध्ये लावली होती. ही गोकर्णाचं झाड आहे बघा, बाटलीत लावलेलं. आणि हा जास्वंद बाटलीत भरणीत लावलेला. आता ह्याला फुलं लागतील गोकर्णाच्या झाडाला. मोगऱ्याचं झाड आलंय पण इथलं फुलंच लागत नाही त्या मोगऱ्याच्या झाडाला. काय करावं लागेल ते नक्की सांगा कमेंट करून. नारळाचं झाड एवढं मोठं झालंय. चक्कूचा भाव तुमच्या इकडं काय आहे ते सांगा. आमच्या इकडं 10 रुपयानं आहे. तुमच्या इकडं किती रुपयाला कॅरेट आहे ते चक्कूचं सांगा. चक्कू एकदा तोडलेत आणि पिकू घातले, त्याचा व्हिडिओ नाही काढला. किती छान दिसत आहे बाग बघा. आणि तुळशीचं तर रोप खूपच मोठं झालंय, याला मंजुळा पण लागल्या त्या. किती हिरवंगार चक्कूचं झाड आहे. बघा. किती छान आलेले आहेत चक्कूची झाडं. 3 झाडं आहेत चक्कूची. चक्कू लागले छोटे छोटे.
गुलाबाचं झाड एवढं मोठं झालंय, कळ्या लागल्या त्या. आणि कोंबड्या ओरडत आहेत, ऐकू येत आहेत बघा कोंबड्याचा आवाज. कोंबड्यासाठी भरडा भरडून आणलाय मकाचा. बघा, मकाचा भरडा भरडून आणलाय. बघा, कोंबड्या आरडत आहेत, ऐकू येत आहे. हा मक्काचा भरडा भरडून आणलाय. आणि मी कोंबड्याचे अंडे आणलेले आहेत, बघू शकता एवढे अंडे आहेत कोंबड्याचे अंडे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्रायबर करायचं विसरू नका. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्रायबर करा. धन्यवाद. बाय बाय सर्वांना. आणि बाहेरच्या झाडाचे चक्कू तोडून आणलेत. हो का, पिकलेले आहेत बघा, चक्कू पिकलाय. आणि खूप गोड चक्कू आहेत बरं का झाडाचे आमच्या. यात सर्वजण खायला चक्कू. कोणाकोणाला चक्कू आवडतात नक्की सांगा. तर इथंच व्हिडिओला समाप्ती करते मी. बाय सर्वांना. बघू शकता चक्कू खूप गोड लागतात चक्कू. बाय बाय सर्वांना. कसा व्हिडिओ वाटला माझ्या बागेचा सांगा नक्की.